नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ लेक्चर घेऊन आलेली आहे. ज्या स्टुडंटचं क्वालिफिकेशन झालेलं नाही आहे सेट एक्झामिनेशनमध्ये, अशा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ लेक्चर खूप मोटिवेशनल आपल्या सगळ्यांसाठी ठरणार आहे. एक्झामिनेशनमध्ये बघा, जसं की Maharashtra set examination, M H SET examination आपल्याला दिसून येतं. सात एप्रिल दोन हजार चोवीसला एक्झामिनेशन झालेली होती आणि या एक्झामिनेशनचं रिझल्ट जो आलेला ते आपल्याला दिसून येतं पाच ऑगस्टला या एक्झामिनेशनचं रिझल्ट आलेला आहे. सो पर्टिक्युलर या एक्झामिनेशनचं रि रिझल्ट जे आहे याचं वेटिंग आपण सगळेच करीत असतो. खूप आतुरतेने या एक्झामिनेशनच्या रिझल्टविषयी आपण वाट बघत होतो. जेव्हा रिझल्ट आलेलं, सो बरेचसे विद्यार्थी यामध्ये Qualify होऊ शकले नाही. सो अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी खूप जास्त प्रेशर घ्यायचं आवश्यकता नाही. अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा. आता सर्वप्रथम इथे लक्षात घ्या, सात एप्रिल ला झालेल्या सेट एक्झामिनेशनचं रिझल्ट आल्यानंतर सर्वप्रथम जे स्टुडंट maharashtra set examination या वर्षीची म्हणजे ट्वेंटी ट्वेंटी फोरची एक्झामिनेशन Qualify केलेली आहे, अशा सगळ्या आमच्या विद्यार्थ्यांना ग्लोबल ऑनलाईन टीम कडून हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. बट सगळ्यात महत्त्वाचं, आता यांचं समोरचं जे वाटचाल आहे प्रोफेसर, असिस्टंट प्रोफेसर म्हणून खूप व्यवस्थितरित्या समोर जावे, जीवनात खूप जास्त आपण सगळ्यांनी यश मिळवावे अशीच आमची अपेक्षा आहे आणि नक्कीच तुम्ही ते करणार अशी आम्हाला गॅरंटी सुद्धा आहे. ठीक आहे. सेकंडली, पण जे स्टुडंट एप्रिलमध्ये सात एप्रिल दोन हजार चोवीसच्या एक्झामिनेशनला Qualify करू शकले नाही, अशा विद्यार्थ्यांचं काय? आता बघा काय झालेलं, बरेचसे विद्यार्थी खूप कमी मार्क्सने जे आहे ते एक्झामिनेशनमध्ये Qualify होऊ शकले नाही. खूप कमी मार्क्सने म्हणजे जसं कोणी दोन मार्काच्या फरकाने राहिलेला आहे, ठीक आहे, कोणी चार मार्कांच्या फरकाने राहिलेला आहे. तर म्हणजे असं खूप कमी कमी मार्जिनने आपले बहुतांश विद्यार्थी जे आहे, किंबहुना कमेंट बॉक्समध्ये जेव्हा मी चेक केलेलं तेव्हा सुद्धा माझ्या लक्षात आलेलं की बहुधा विद्यार्थी जे आहे ते खूप कमी मार्जिनने एक्झामिनेशनला राहिलेले आहे. सो अशा विद्यार्थ्यांनी खूप जास्त मानसिक तणाव घेऊ नये, ठीक आहे, खूप जास्त प्रेशराईज होऊ नये. आता इथे सगळं आपलं संपलं बा अशा प्रकारचं समजू नये, ठीक आहे. कारण बघा, आपण सगळे जे एक्झामिनेशन ज्या स्टुडंटने दिलेली आहे, सगळेच विद्यार्थी मित्रांनी मेहनत केलेली आहे, असं कोणीच नसेल ज्यांनी प्रयत्न केलेलं नाही. पण आपल्या प्रयत्नांमध्ये कुठे ना कुठे आपण कमी पडलो हे आपल्याला एक्सेप्ट करायला हवं. कारण जीवनात लक्षात घ्या, खूप महत्त्वपूर्ण अपयश हे यशाची गुरुकिल्ली आहे असं आपण लहानपणापासूनच ऐकत आलेलो आहो आणि शाळेमध्ये इवन भिंतीवर किंवा आपल्या ब्लॅकबोर्डवर सुद्धा आपण हे वाचत आलेलो, बरोबर. पण हे वाचलेलं आज आपल्याला वास्तविक जीवनामध्ये अप्लाय करायचं आहे. ठीक आहे. सो बघा, जीवनात अपयश पचवता आला पाहिजे असं मला तरी व्यक्तिगतरित्या मला तरी ही गोष्ट वाटतं की कारण बघा, जेव्हा आपण अपयश पचवू शकू ना त्याच वेळी यश काय असतं, सक्सेस काय आहे बा, ठीक आहे, हे गोष्ट आपल्या मनामध्ये कोरून असेल की या गोष्टीसाठी किंवा असिस्टंट प्रोफेसर किंवा महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन Qualify करण्यासाठी मी काय केलेलं, मी काय प्रयत्न केले, मी कशा परिस्थितीतून ह्या परीक्षेला पास केले, याची जाणीव आयुष्यभर आपल्या मनामध्ये नक्कीच कुठे ना कुठे आपल्या मनात राहील. ठीक आहे. आणि लक्षात घ्या, फेलियर एक्सेप्ट करता आलं तर जीवनात आपल्याला सक्सेस होण्यापासून कोणीच रोखू शकत नाही, ही माझी गॅरंटी आहे. सो नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, आपण ही गोष्ट लक्षात घ्यायला हवं. आता आपण Qualify करू शकलो नाही म्हणून यासमोर आपण एक्झामिनेशन द्यायचं नाही, अशा प्रकारचं जे आपलं धोरण असेल किंवा ही जर आपला ॲटिट्यूड आहे एक्झामिनेशन बद्दल, तर नक्कीच तुम्ही हा ॲटिट्यूड आजच बदलून घ्या. ठीक आहे. कारण बघा, आपलं महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन Qualify करणं आणि Qualify केल्यानंतर पी एच डी करणं असं मोठं गोल जर आपण समोर घेऊन आलेलो, समोर जात आहो, असं मोठं आपलं जर स्वप्न आहे की आपल्या नावासमोर डॉक्टरेटच आपल्याला लावायचं आहे, तर मला सांगा त्यासाठी मेहनत आणि त्यासाठी आपल्याला थोडा फेलियर सुद्धा काय करावं लागेल, सहन करावं लागेल. कारण जेव्हा आपण फेलियर पचवू तेव्हाच आपल्या स्वप्नांना एक वेगळं बहर येणार आणि जीवनात खूप मोठं आपण करू शकू. आणि secondly, time is the most important असतं. टाइम हे खूप महत्त्वाचं आहे. आज तुम्ही असं समजा की आज आपलं टाइम नाही, पण प्रत्येक व्यक्तीचा वेळ येतो. ठीक आहे. आता मी व्यक्तिगतरित्या बघा, आपण दुसऱ्यांचं कोणाचं बोलणार नाही, आपण जीवनात कधीही स्वतःला बघायचं, ठीक आहे, की आपण काय केलं. ठीक आहे. तर मी माझ्याविषयीच तुम्हाला सांगते की कशा पद्धतीने जीवनात जे अपयश असतं ना ते पचवायला हवं. ठीक आहे. सो मी स्वतःविषयी तुम्हाला सांगू इच्छिते की बघा काय झालेलं होतं की जेव्हा मी पोस्ट ग्रॅज्युएशन लेवलचा अभ्यास करीत होती, ठीक आहे, त्यावेळेसची तुम्हाला एक महत्त्वपूर्ण सांगते. आता अगोदर काय होतं, एम पी एस सी विषयी सगळे विद्यार्थी जे आहे ना हे ऍक्टिव्ह होते, पहिलेच नाही आज सुद्धा आपण एम पी एस सी बघतो. बहुधा सगळेच विद्यार्थी यापूर्वी एक्झामिनेशन सुद्धा माझ्यासारखे तुम्ही सुद्धा एम पी एस सीची परीक्षा नक्कीच दिलेली असेल है ना.
पण कोरोना टाईममध्ये आपल्याला दिसून येते की एक्झामिनेशन झालेली नव्हती. सो त्या एक्झामिनेशन न झाल्यामुळे नक्कीच माझ्यावर सुद्धा खूप जास्त प्रेशर निर्माण झालेलं मला सुद्धा वाटलेलं होतं. ठीक आहे, की आता काय करायचं बा. सो अशाच टाइम पिरियडमध्ये एक मला किरण दिसली, म्हणजे आशेची किरण ज्याला आपण म्हणतो ना, ती आशेची किरण होती महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन. सो या सेट एक्झामिनेशनचं मी फॉर्म फिल केलेलं आणि ह्या सेट एक्झामिनेशनचं मी अभ्यास केलेला सिक्स मंथ. मी असं खूप जास्त मोठं मोठं सांगणार नाही, जे मी जीवनात केलं आहे मी नक्कीच तितक्याच गोष्टी तुम्हाला सांगणार. ठीक आहे, सिक्स मंथ अभ्यास केल्यानंतर एक्झामिनेशन मी ट्वेंटी ट्वेंटी वनची दिलेली होती, म्हणजे दोन हजार एकवीसची, आणि ती एक्झामिनेशन मी Qualify सुद्धा केलेलं त्यावेळेस. तर एक प्रकारचं बघा, मी पोस्ट ग्रॅज्युएशनमध्येच होते बरं, ठीक आहे, आणि त्यामध्येच असताना मी काय केलेलं, हे गोष्ट माझ्या, पण त्यापूर्वी बघा, त्यापूर्वीची माझी सिच्युएशन म्हणजे सेट एक्झामिनेशन पूर्वीची माझी जर परिस्थितींचा विचार केलेलं तर नक्कीच मला आज सुद्धा आठवतं की ते वेगळंच काही एक फिलिंग असतं. त्यामुळे मला सुद्धा असं वाटते की इमोशनमध्ये खूप जास्त भारावून जाऊ नका, जरा लॉजिकली विचार करा. आता लॉजिकली विचार करा म्हणजे काय, तर हे एक्झामिनेशन तुम्ही दोन मार्क, चार मार्क, सहा मार्क, आठ मार्क अशा खूप कमी कमी मार्जिनमुळे जर आपण राहिलेलं आहे तर तुम्हाला परत काय करायचं आहे, मोठ्या जोमाने अभ्यासाला लागायचं आहे. ठीक आहे, फर्स्ट ऑफ ऑल कोणतीही एक्झामिनेशन जर आपल्याला Qualify करायची आहे त्यासाठी मी तुम्हाला एकच गोष्ट महत्त्वपूर्ण सांगणार, ते म्हणजे काय असतं. आता बघा, जे स्टुडंट Qualify होऊ शकले नाही त्यांच्या सगळ्यांसाठी बिलकुल आता असं आपल्या मनामध्ये विचार करू नका की आपल्याला एक्झामिनेशन द्यायचंच नाही आहे, किंबहुना आता असं करायचं नाही किंवा यापुढे आपण एक्झामिनेशन देऊ नाही. ठीक आहे, असं सगळं विचार बाजूला सोडून सर्वप्रथम तुम्ही काय चूक केली हे तुम्ही लक्षात घ्या. ठीक आहे, म्हणजे तुमचं मिस्टेक कुठे झालेलं. आता बघा, अभ्यास सगळ्यांनीच केलेला आहे, जे क्वालिफाईड स्टुडंट आहे त्यांनी सुद्धा आणि जे Qualify होऊ शकले नाही त्यांनी सुद्धा काय केलेलं आपल्याला दिसून येतं, अभ्यास केलेलं दिसून येतं. ठीक आहे, सो फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही चेक करा. काय चेक करता, चेक करून घ्या की आपण कुठे चुकलो. जर आपल्याला आपली चूक लक्षात आलेली तर नक्कीच तुमचं जे नेक्स्ट स्टेप असायला हवं ते म्हणजे एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड आपल्यामध्ये ठेवा की येणारी ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हची जी सेट एक्झामिनेशन आहे ते हंड्रेड पर्सेंट आम्ही मी काय करणार, Qualify करणार. आणि त्याच्यासाठी मी सर्वतोपरी म्हणजे मागील जे काही चुका आहे त्या चुकांमध्ये आपण इम्प्रूव्हमेंट करू. आणि सेकंडली, हे नशिबाचं आहे बा किंवा नशीब लागतं किंवा नशीब आहे म्हणून झालं असं सगळं सोडून द्या. ठीक आहे, नशिबाचं काहीच नसतं, हार्डवर्क खूप महत्वाचं आहे जीवनामध्ये. सेकंडली, ग्लोबल ऑनलाईन मराठीवर कम्प्लीट पेपर वन साठी कोर्स सुद्धा अवेलेबल आहे आणि या कम्प्लीट पेपर वनच्या कोर्समध्ये डेली आपल्याला लाईव्ह सेशन्स मिळणार आहे. रेकॉर्डेड लेक्चर सुद्धा आपल्या सगळ्यांसाठी अवेलेबल आहे. फुल सिलेबस नोट्स आहे. ठीक आहे. फुल सिलेबस नोट्स व्यतिरिक्त जे डेली बेसिसवर लाईव्ह लेक्चर्समध्ये शिकवले जाईल त्याचं पीडीएफ सुद्धा आपल्या सगळ्यांना मिळेल. Okay, full syllabus mock test आहे आपल्या प्रॅक्टिस करिता. हे जी मॉक टेस्ट असणार आहे या मॉक टेस्टमध्ये आपल्याला पन्नास प्रश्न शंभर गुणांसाठी असणार. दोन हजार प्लस एमसीक्यूची सिरीज आहे आणि हे सिरीज जे आहे आपले एक्झामिनेशन टार्गेट करण्यासाठी हंड्रेड पर्सेंट तुम्हाला जे आहे ना हेल्पफुल ठरणार आहे. P Y Q with detail solution मिळेल, कारण लास्ट इयर क्वेश्चन पेपरमध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारले हे आपल्या सगळ्यांना माहीत असणं खूप महत्वाचं आहे. सोबतच वीकली टेस्ट आहे ज्यामध्ये मंडे टू फ्रायडे जे आपण आपण अभ्यास करीत असतो, मंडे टू फ्रायडे अभ्यास केलेल्या सगळ्याच गोष्टी आपण सॅटरडेला टेस्टच्या माध्यमातून एक प्रकारे रिवाइज करीत असतो. म्हणजे पर्टिक्युलर टॉपिकवरून आपल्याला लक्षात येऊन जातं की आपण कुठे चुकत आहोत किंवा असा कोणता टॉपिक आहे. आणि सोबतच बघा सिलेबस विषयी मी पेपर वनचं यापूर्वीच डिस्कशन आपल्या सगळ्यांसोबत केलेलं आहे की सिलेबस कशा प्रकारे दहा युनिटचा आहे पेपर वन करिता. जर हा व्हिडिओ लेक्चर बघितला नसेल तर नक्कीच बघा, आपल्या सगळ्यांसाठी एक्झामिनेशन टार्गेट करण्यासाठी हा व्हिडिओ खूप हेल्पफुल ठरणार आहे. सो न्यू बॅच कधीपासून सुरू करणार? मंडे पासून आपण नवीन बॅच सुरू करीत आहोत. नवीन बॅचची फीज आहे तीन हजार रुपये, पण यावर आपल्याला डिस्काउंट मिळेल आणि मात्र पंचवीसशे रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. यासाठी बघा हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे. सोबतच Maharashtra set twenty twenty five examination करिता पेपर टू चे सुद्धा कंप्लीट कोर्सेस ग्लोबल ऑनलाईनवर अवेलेबल आहे, ज्यामध्ये मॅनेज कॉमर्स आहे, मॅनेजमेंट आहे, कम्प्युटर सायन्स आहे, political science, history, economics, Marathi आणि केमिस्ट्री ह्या सब्जेक्टचे जे आहे कोर्सेस अवेलेबल आहे. यामध्ये सुद्धा लाईव्ह लेक्चर्स आपल्याला मिळेल, वीकली टेस्ट सोबतच आपले जे एज्युकेटर आहे सब्जेक्टचे ते आपले डाऊट सुद्धा क्लिअर करून देणार, फुल सिलेबस नोट्स मिळणार, फुल सिलेबस मॉक टेस्ट आपल्या सगळ्यांसाठी अवेलेबल आहे. Paper one free of cost आहे पेपर टू सोबत. ठीक आहे, याचा अर्थ महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन मध्ये जे दोन पेपर आपल्याला दिसून येतात, सो या दोनही पेपर आपल्याला काय दिसून येईल, प्रिपरेशन या माध्यमातून होणार. सो नवीन बॅच आपण सुरू करीत आहोत पेपर टू साठी मंडे पासून. ठीक आहे, सो आजच या कोर्सला जॉईन करा. आता बघा पेपर वन साठी वेगळी फीज जर आपण पेपर टू परचेस करीत आहोत, सो यासाठी पेपर वन करिता वेगळं असं काही फीज देण्याची आवश्यकता नाही, फ्री ऑफ कॉस्ट असेल पेपर वन पेपर टू वर. फीज आहे बारा हजार रुपये, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजार मध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो आजच या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा. आणि सेकंडली जे स्टुडंट Qualify होऊ शकले नाही अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी खूप जास्त मेहनत करा, ठीक आहे. आणि नेक्स्ट एक्झामिनेशन आपण हंड्रेड पर्सेंट क्वालिफाईड होणार आहोत अशा जोमाने अभ्यासाने अभ्यास आपल्या सगळ्यांना करायचा आहे, जेणेकरून ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हची जी एक्झामिनेशन आहे ते आपण हंड्रेड पर्सेंट क्वालिफाईड करणार आहोत आणि त्यास त्यासाठी ग्लोबल ऑनलाईन आपल्या सगळ्यांसाठी सर्वतोपरी प्रयत्न करेल असं नक्कीच मी आश्वासन देते. आणि आजच्या पर्टिक्युलर सेशन जो आहे I hope आपल्या सगळ्यांसाठी खूप मदतगार साबित होईल आणि जे स्टुडंट या <clears throat> एक्झामिनेशनमध्ये क्वालिफाईड करू शकले नाही अशा सगळ्या स्टुडंटपर्यंत हा व्हिडिओ लेक्चर नक्की आवर्जून पाठवा, जेणेकरून त्यांना सुद्धा एक नवी मोटिवेशन या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून मिळेल. अशाच प्रकारे सेशनला बघत राहा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.